आता अलीकडे तुम्ही हा, एक मिनिट, एकच प्रश्न विचारतो.
इथं कार्यक्रम आहे.
आता अलीकडे तुम्ही अमोल कोल्हेंवर आरोप करता, बरोबर? काही दिवसापूर्वी तुमची गटकट होण्याच्या अगोदर अमोल कोल्हे तुम्ही एकत्र होतात, अनेक व्यासपीठावर तुम्ही भाषण करताना अमोल कोल्हेची स्तुती केली. आता तुम्ही अमोल कोल्हेच्या विरोधात बोलता, तुम्हाला वाटतंय जनतेला पटेल?
कसं आहे, डॉक्टर अमोल कोल्हे त्यांना जे लोकांनी ज्यासाठी निवडून दिलेलं होतं त्याच्यामध्ये निश्चित प्रकारे ते कमीच पडलेले आहे. तेव्हा सुद्धा मी लोकांमध्ये जेव्हा जायचो तेव्हा लोक म्हणायचे निदान एकदा तरी आमच्या गावात आणा. जिथे जिथं काही काम आहे ते म्हणले आम्ही एवढे पत्र दिले, एवढे सरपंच माझ्याकडे येतात, यांच्याकडे येतात, खासदार साहेबांकडे जातात, इतके पुरावे आहेत आणि इतके सगळ्या गोष्टी, ते एकाही पत्राला काही समाधानकारक उत्तरही नाही, त्याची दखलही घेतली नाही, स्वतः अटेंडही केले नाही. PAची आरेरावी 2-2 तास बाहेर बसून ठेवणार, या सगळ्या गोष्टी व्हायच्या. पत्रकार मला विचारायचे खासदार येत नाही येत नाही, ठीक आहे, आम्ही एका पक्षात होतो, त्यांचे नेते, आम्ही निरुत्तर व्हायचो, काय बोलणार काय आम्ही आणि हे काय गोष्टी करणार. म्हणून तेव्हाच्या गोष्टी आम्ही ते झाकून घ्यायचो. आम्ही त्यांचा आदरच ठेवला, आम्ही त्यांचा सन्मान ठेवला. जेवढे काय विकास कामं केली ते प्रत्येक बोर्डवर अमोल कोल्हेंचा फोटो आम्ही लावलेला आहे, तिथं त्यांचं नाव लिहिलेलंच आहे. एक छोटं उदाहरण देतो. तर ओतूरचे तानाजीत आम्ही इथं आले. ओतूरच्या सगळ्यात पवित्र यात्रा कुठली असते ती श्रावणी सोमवारची कपर्दिकेश्वरची यात्रा. 4 किंवा 5 सोमवार येतात. 5 वर्षामध्ये असं गृहीत धरा की 15 ते 20 सोमवार श्रावणी सोमवार तिथे येतात. ते एकाही श्रावणी सोमवारला त्यांनी येऊ नये. आम्ही वारंवार त्यांना सांगतोय की एकदा तरी तुम्ही या, लोकांची तिथं आस्था आहे की एवढ्या लोकांनी आपल्याला मदत केली, त्यांची भावना तुमच्याविषयी चांगली आहे, तुम्ही तिथे येऊन जा, बाकीचे कामाच्या बाकीचं आम्ही होतो. एकाही श्रावणी सोमवारला तिथं आले. आणि म्हणून अशा पद्धतीने किती सांभाळायचं, किती झाकळून न्यायचं, किती काय गोष्टी करायच्या, याला काही मर्यादा आहेत का नाही? माझा तो दावा आहे, आत्ता फक्त साहेबांच्या या सगळ्या नावावर या सगळ्या गोष्टीवर त्यांचं सगळं ते चाललंय. अन्यथा राष्ट्रवादी एक समुद्राशी चालली असते ना, ते कुठच्या कुठं फेकले गेलं असतं. आमच्या फार नाकीनऊ झालं या सगळ्या गोष्टी करून. पण जे वास्तव आहे ते जास्त दिवस लपत नसतं. म्हणून आम्ही वास्तवावर काम करणारे लोक आहोत आणि मी जे काय बोलतो ते वास्तव बोलतो, मी काही खोटं बोलत नाही. जे काय आहे ते खरं आहे. ते भूलभुलैया करायचं. एक मिनिट, एवढंच मला या निमित्ताने त्यांच्याबद्दल सांगायचं. माझी विनंती आहे, वेळ खूप झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय संतोष
एकच प्रश्न आहे का कोल्हे आता म्हणतात की काही आमदार मतदारसंघामध्ये येऊ नका म्हणून अजित पवारांना सांगायचे म्हणून मी मतदारसंघात फिरत नसेल.
ते खोटं आहे. त्यांचं अपयश लपवण्यासाठी ते रडीचा डाव खेळत आहे.
अतुल शेठ, तरी सुद्धा त्यांना राज्यातून आहे ना, राज्यातून
तशी वस्तुस्थिती, तशी परिस्थिती अजिबात काहीही नाही. आम्ही कधी अडवलं नाही. उलट त्यांनी एक शनिवारचा वार नारायणगावसाठी दिला होता. आम्ही प्लॅनिंग करायचो, पण एखाद्या वेळेस ते आले तर 2 तास थांबून जायचे. इतर ठिकाणी ते आम्हाला काही साथ मिळाले नाही.
तरी अतुल शेठ त्यांना राज्यातून सभेसाठी मागणी झाली होती. हेलिकॉप्टर सुद्धा पवार साहेबांनी किंवा पक्षाने त्यांना दिलं होतं. याबद्दल काय म्हणता?
कधी?
आता सुद्धा.
कधी?
वक्ता आहे तो, वक्ता आहे.
ते वक्ता आहे ना.
<laughs>
हा.
Audio Jungle. Audio Jungle.